आपण घेऊ शकतो. लार्विन सध्या बंद आहे, पण लालविन नावानं जे थायोडिकार्ब 75% जी, त्यानुसार आपण उपाययोजना करा. सिस्टेमिक कॉन्टॅक्टचं कॉम्बिनेशन ठेवा. ज्यावेळेस आळीचा अटॅक जास्त आहे त्यावेळेस सिस्टेमिक सोबतच सिमोडिस हे सिजंटाचं नवीन कीटकनाशक आहे, ज्याचं लेबल क्लेम आहे पत्तागोबीसाठी फार चांगला. गोगलगाईसाठी जर विचार केला तर गोगलगाईसाठी फॉर्मल्डिहाइड म्हणजे आपल्या पिकामध्ये नेमकं रोग कोणता आलेला आहे आणि त्याच्यावर नेमकं कोणती उपाययोजना झाली पाहिजे, योग्य उपाययोजना का गरजेची आहे आणि योग्य आपल्या पिकाचं सर्वेक्षण करणं का गरजेचं आहे, तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ही गोबी आहे, ही गोबी आपण टोमॅटोमध्ये लावलेली आहे. टोमॅटो काढून टाकले, उभ्या टोमॅटोत लावून दिली होती. जसं तुम्ही हे बघा इथं बघू शकता समोर, हे टोमॅटोचा जो प्लॉट आहे आपला, टोमॅटो संपल्याच्या नंतर त्यामध्येच खालच्या साईडला आपण ही गोबी लावली होती आणि आता टोमॅटो पूर्ण काढून टाकला आणि गोबी आपली ह्या कंडिशनला आहे. 15 ते 20 दिवसात ती चालू होईल. तर सर्वेक्षण करणं का गरजेचं आहे हे मी का बोलतो आहे, कारण आम्हाला इथं एक अडचण आली, ती म्हणजे हे पानं खाल्ल्याची. तुम्हाला काय वाटत असेल हे कशाचं डॅमेज आहे, हे कशानं खाल्लं असेल? तर हे खाल्लेलं आहे आळीना नाही तर गोगलगायनं. हे गोगलगायचं डॅमेज आहे पूर्ण. हे बघा, हे पानं जे पूर्ण खाल्लेले आहे हे गोगलगायमुळे खाल्ले. आणि आम्ही याच्यावर सुरुवातीला उपाययोजना केल्या त्या म्हणजे आळीचे सिस्टमिक फवारण्या घेतल्या, कॉन्टॅक्ट घेतल्या, पण हे कव्हरच होत नव्हतं. त्यामुळे एक दिवस रात्री येऊन ज्यावेळेस सर्वेक्षण केलं त्यावेळेस असं निदर्शनास आलं की गोगलगाय पूर्ण त्याच्यावर पानावर खात आहे आणि हे पूर्ण डॅमेज हे गोगलगायचं आहे. तर आता गोगलगाय जे खाता तर हे खालचे पानं पूर्ण गोगलगाय खाता, दोन्हीतला फरक समजून घ्या नीट. गोगलगाय पूर्ण हे खालचे पानं खाता आणि जे आतलं आहे हे फ्रेश आहे, कारण आम्ही या ठिकाणी आळीचं नियोजन पूर्ण केलेलं आहे, त्यामुळं आतले गट्टे एकदम फ्रेश आहे आणि बाहेरचे पानं डॅमेज झालेले आहे. आता आळीचं डॅमेज तुम्हाला दाखवतो, आळी कसं खाती. तर आळीचं हे बघा, आता हे आळीचं डॅमेज आहे. आळीचा डॅमेज पूर्ण आतून खाल्लेला आहे. ह्या पानांना छिद्रे आहे, इथं बघा, हे बघा, इथं त्याची विष्ठा पडलेली आहे. तर हे आळीचं डॅमेज आहे. तर दोन्हीतला फरक नीट समजून घ्या मित्रांनो आणि त्यानुसारच आपली उपाययोजना करा. गोगलगायचा जो अटॅक होतो तो खास करून हिवाळ्यामध्ये, हिवाळ्या सीझनमध्ये, रब्बी सीझनमध्ये फार जास्त अटॅक असतो गोगलगायचा. त्यामुळं त्याच्यानुसार आपली उपाययोजना तुम्ही करा. आळीचे वेगळे करा, गोगलगायसाठी वेगळं करा, पण आपल्या प्लॉटचं सर्वेक्षण नक्की करा. आणि दुसरी अजून एक तिसरी गोष्ट इथं म्हणजे हा तुडतुडा आहे. हा तुडतुडा पण आपल्या पिकाचं फार जास्त नुकसान करतो. हे बघा, हा अशा प्रकारे तो पानाचं डॅमेज करतो आणि पान त्या ठिकाणी पूर्ण खाऊन टाकतो आणि आपल्याला वाटतं आळीच खाती. त्यामुळं आपण आळीचे मागडे मागडे फवारणी मारतो, डेलिगेट, ट्रेसर, आणि तरी पण आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट मिळत नाही. तर आपल्या पिकाचं सर्वेक्षण करून योग्य ती उपाययोजना नक्की करा. तर याच्यासाठी आपल्याला गोगलगाईसाठी जर विचार केला तर गोगलगाईसाठी फॉर्मल्डिहाइड म्हणजे सोबतच सिमोडिस हे सिजंटाचं नवीन कीटकनाशक आहे, ज्याचं लेबल क्लेम आहे पत्तागोबीसाठी, फार चांगले रिझल्ट देतं. ते पण तुम्ही याच्या कॉम्बिनेशनमध्ये घेऊ शकता. तर आपल्या पिकाची जशी आळी किंवा जसं डॅमेज आहे त्याचा वापर करा, किंवा ज्यावेळेस आळीचा अटॅक कमी आहे सर्वेक्षण करून तर कॉन्टॅक्टचा बुरश कीटकनाशकचा वापर करा. तर ही आपली थोडक्यात गोबीबद्दल माहिती होती. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आता अशाच आपले गोबी उत्पादक जे शेतकरी आहे गरजू त्यांच्यासोबत शेअर नक्की करा, जेणेकरून त्यांना याचा फायदा होईल. आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.